नमस्ते, माझं नाव अजित महावीर राजोबा, मुक्काम पोस्ट ब्रह्मनाथ, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
नाव आणि पत्ता सांगा सर. आपलं हे जे शेंगाचं पीक आहे साहेब, ह्याचं व्हरायटी कुठली हो?
ही याला ब्लॅक बीन्स म्हणतात आणि त्याच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये बघायचं झालं तर काळं बी असं म्हणलं जातं.
हां, काळा हुलगा आहे का?
काळं बी किंवा काळा हुलगा.
काळा हुलगा आहे का नाही? हे आपल्या प्रत्येकाच्या हातात एक एकच टुके आहे आहे का नाही? प्रत्येकाच्या हातात एक एक टुके. वजन किती वाटते हो प्रत्येकाला?
प्रत्येकाला वजन तसं बघितलं, हात अवघडले तर सोडा आता आमचे हात सगळ्यांचेच अवघडले.
आहे का नाही? हात अवघडलेत सगळ्याचे एका टोकीनं.
हा, एका टोक
अं, शेंगा किती असतील हो त्याला मोजणं शक्य आहे का?
साधारणतः मी परवा दिवशी बघितलं तर एक आगरी टोकलेलं, दोन बी टोकलेलं होतं. दोन बियाच्या टोकणीमध्ये एक किलो शेंग एका आगरीलाच निघाली.
एका आगरीला निघाली म्हणजे एका टुक एका ब्याला दोन ब्याला दोनशे किती शेंगा शेंगा किती निघाल्या त्या?
एका दोन बी, एका आगरीमध्ये दोन बी शेंगा अडीचशे अडीचशे पर्यंत शेंग आहे.
अडीचशे शेंगा म्हणजे दोन ब्याला अडीचशे शेंगा येत आहेत.
हा हा
म्हणजे किती पट उत्पादन झालं साहेब हे?
काय ते काय बोलायचं काम नाही, शंभर पट
हा, ते पटीत काय करता येणार नाही.
नाही.
शेंगा जर साहेब ह्या बघायला गेलो प्रत्येकाच्या हातात बरं का, हाय का, ह्यात शेंगा मोजणे शक्य नाही.
नाही.
हे तोडल्या तरच मोजायला येतील. हाय असं वेलावर मोजता येत. किती गुंठ क्षेत्र आहे साहेब?
हे सव्वा एकर आहे, पन्नास गुंठ्याचं क्षेत्र आहे.
पन्नास गुंठ क्षेत्र आहे. ह्यात बर
तीन वर्ष झाले एस सी टी वरती जमीन आहे. एस सी टी शेट मी काय वापरत नाही.
नाही. हां
याच्यावरती याच्या अगोदर याच्यामध्ये वांगी होती, त्यानंतर झेंडूचं पीक घेतलं आणि झेंडूचं पीक घेतल्यानंतर मल्चिंग करून काकडीचं पीक घेतलं.
हां हां
सव्वा एकरामध्ये एस सी टी वरती सव्वीस टन काकडी निघाली, देशी वाण, देशी वाण निघालं सव्वीस टन.
अरे देशी वाण. बर. हां
आणि ते काढून ह्याच उष्ट्या मल्चिंगवरती हे घेवड्याचं, ज्या ठिकाणी पहिला होल काकडीचं होतं त्या ठिकाणी घेवडा टोकून घेतला आणि नवीन होल मारून नवीन होलच्या ठिकाणी देशी काकडी टोकून घेतली.
हम्म हम्म टोकली
ही दोन्ही पिकं अशा पद्धतीने केलीत. पन्नास गुंठ क्षेत्र आहे.
पन्नास. साहेब आपण एवढा लांब अंतर लावून ह्यात जर बघायला गेलो हो का, मी सर जरा वर करतोय, एक ही इंच कुठं जमीन आपल्याला शिल्लक दिसत नाही.
नाही
एक इंच म्हणलो मी तुम्हाला, माती बघणं सोपं शक्य नाही, दिसतच नाही ह्यात माती. एवढं कसं काय विस्तार झाला साहेब
काही सगळी कृपा एस सी टी वैदिकची आणि सगळ्यात महत्वाचं ज्यांनी आम्हाला हे सगळं दिलं ते राम सरांची कृपा.
वैदिकचे? हां आहे का नाही? राम सरांची एवढी भारी टेक्नॉलॉजी आपल्याला दिली दिली का नाही?
दिले दिले दिले. ही शेती व्यवसायातली ही एक पद्धतीची संजीवनी, ज्याला कळते त्याला संजीवनी, ज्याला अजून कळत नाही त्यांनी याच्याकडे वळावं.
हम्म बर
वळलं तर निश्चितच त्यांचं आणि त्यांचं जीव त्यांचं आणि शेती आणि त्यांचं जीवन सुद्धा बदलून जाईल.
बदलून जा.
एस सी टी म्हणजे एक पद्धतीचे अशा पद्धतीचं हे झालंय, एक पद्धतीने ही कृपाच म्हणायची, शेतकऱ्याला वरदान म्हणायचं काय.
हम्म बर देवदूत म्हणायला काय हरकत नाही.
आणि मला सुरुवातीला वापरलं तर
राम सरांना खाली पृथ्वीवर अगदी देवदूत म्हणून पाठवलं आहे की नाही?
धन्यवाद मना, अगदी बरोबर, मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
आहे की नाही?
आपण कधीपासून वापरताय, कुठल्या कुठल्या पिकाला वापरलं आणि ह्या पिकाला आपण काय वापरलं, जरा सविस्तर माहिती द्या सर.
ह्या पिकाला आता मी एस सी टी वरती पूर्ण जमीन ही आहेच, तीन वर्ष झालं मी एस सी टी वर करतोय.
हां
आता ह्या पिकाला कृषी अमृत, मायक्रोनेट मायक्रो चार्जर आपलं, त्यानंतर आपलं असणारे बाकीच्या ज्या पुढे आहेत सगळ्या R N P H सुद्धा वापरले.
हां R N P H हां
आर एन पी एच वापरून ह्याचा बेसल डोस दिलाय.
हां
आता बेसल डोस देत असताना ही मल्चिंग जे होत आहे, मल्चिंग वरती पहिलं पीक घेतलेलं होतं.
हम्म हम्म
पहिलं पीक घेताना बेसल कसा घालायचं म्हणून एका साईडनं मल्चिंग उचलून बेसल खाली फेकून दिलाय आणि खाली घालून घेऊन नंतर ह्याची टोकणी केली.
बर टोकणी केली. बर, टोकन केल्यानंतर आपण ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये काय दिलं आणि स्प्रेमध्ये काय काय दिलं सर?
ड्रीप ऍप्लिकेशन मध्ये सॉइल चार्जर हे वीस लिटर आणलेलंच आहे.
Continue चालू आहे. हां,
सॉइल चार्जर प्रत्येक पाण्याला एक लिटर दीड लिटर सोडतोयच मी, कंटिन्यू चालू आहे, अजिबात बंद केलेलं नाही सॉइल चार्जर.
कंटिन्यू चालूच आहे अगदी. बर बर आणि हम्म ज्या त्या स्टेजनुसार क्रॉप चार्जर म्हणा, फ्लावर चार्जर म्हणा, हे सगळे चालू आहे.
आणि फ्रूट चार्जर, क्रॉप चार्जर हे वरनं त्याच्या फवारणी झाले. हो हो दिलेत सगळे सगळे. जरा हवा खेळ.
आता घेवडा हे किती दिवसाचं पीक आहे हो सर? घेवडा हे किती?
एवढा हे सत्तर दिवसाचं पीक आहे,
सत्तर दिवसात अगदी हार्वेस्टिंग, वन टाइम हार्वेस्टिंग आहे ना sir?
one one time harvest.
आता हे तुम्ही जे उपसले, आता वन टाइम सगळ्या शेंगा निघणार.
हां
आणि हे जो लाग कुठं लागलाय साहेब बघा बघा, हे अगदी हे बुडका दिसतोय हे का नाही, बुडक्यापासून शेंगा चालू आहेत.
निघणार.
हे खाली शेंड्यापात्र सगळ्या शेंगा चालू आहेत बघा, हे का. आतली बाजू दाखवा सर, प्रत्येकाने दाखवा बरं का, प्रत्येकाने दाखवा. म्हणजे एकाच आपण टोकीच घेतोय असं नाही बरं का, सगळ्यांच्या जर बघायला गेलो अगदी भरगच शेंगा लागलेल्या आहेत. कुलकर्णी साहेब, एक तर शे जागा अशी शिल्लक राहिली, एक तर पान असं कुठं वांज गेले का हो? आणि किती टपोर काळा शायनिंग किती त्या शेंगाला बियाला. हा जबरदस्त.
हो हो हो.
काय वाटतंय साहेब? आता साहेब तुम्ही पण अगोदर फुलगा करत होता आहे का नाही, त्यातला आणि ह्यातला बदल काय जाणवते?
होय सर, मी सर मी हे हुलगा करत होतो अगोदर.
हां
नंतर मग एक दोन वर्षे तीन वर्षे जवळजवळ मी केल्यानंतर मग राजोबा साहेबांना मी करायला सांगितलं, उद्युक्त केलं त्यांना.
हम्म
मग त्यांनी हे सुरुवात केल्यानंतर त्यांनी एस सी टीवर प्रयोग केला आणि परत विथ मल्चिंग वगैरे झाल्यानंतर त्यांचं म्हणजे एक एक नंबरचे रिझल्ट मला हे हुलग्याचे दिसले.
हम्म हम्म
आणि एक जवळजवळ एका झाडाला एक किलोभर असं माल निघाला, असं एवढं हे हे आहे.
म्हणजे दोन बियाला एक किलो म्हणजे काय दर आहे साहेब आज?
साठ रुपये.
साठ रुपये दर चालू आहे.
हो,
हां,
म्हणजे दोन बियाचे साठ रुपये होत असतील. किती टोकी घेतले साहेब आपल्या?
हे आता बघा
चार हजार टोके आहेत सर.
चार हजार टोकी, चार हजार गुणुले एक किलो म्हणजे चार टन माल निघाला.
हो चार टन
हां, दो दोन दोन लाख चाळीस हजार झाले.
चार सक्क
दोन लाख चाळीस हजार रुपये घेवड्याचे घेवड्याचे.
नुसते होलगे घेवड्याचे झाले साहेब. आणि ककडीचे
ककडीच ते काय नाही, अजून बरंच लांब आहे ते.
अरे लय मोठा खेळ आहे त्याचा अजून, म्हणजे आता ट्राय ट्रेलर आहे त्याचा, चित्रपट अजून लय मोठा आहे त्याचा, आहे का नाही?
ट्रेलर आहे. हो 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 हो
तर असं साहेब जर प्रत्येक शेतकऱ्याला उत्पादन निघालं तर काय वाटेल तुम्हाला, काय वाटतंय?
निश्चितच चांगला आहे, मार्केटही चांगल्या पद्धतीने चाललं आहे.
हम्म हम्म
मार्केटपेक्षा पिकवणं आपल्या एस सी टीमुळे फार सोपं झालं.
हां.
याच्या अगोदर मी जवळजवळ पंचवीस वर्ष झालं शेतीमध्ये आहे, केमिकल शेती मी करतच होतो.
हम्म. हम्म.
वैताग घेऊन गेला होता त्याचा, ती खतं घालून आणि ती पिकं बघून आणि त्याच्यावरती रोगराई औषधं मारून एस सी टी केल्यावर आज शेतात आल्यानंतर घराकडे जो वाटत नाही अशा पद्धतीची जमीन होऊन गेल्या.
बर. हम्म. हम्म. आता ह्यातनं हलू वाटते साहेब आपल्याला.
आणि दुसरी गोष्ट असं, ह्या उलच्या ऊस दुसऱ्यांदा करू म्हणजे उष्ट्या मल्चिंगवरती ही पीक आहे. उष्ट्या मल्चिंगवरती जर असं पीक जमत असेल,
म्हणजे तर पहिल्या पीक पहिल्या ह्याला किती उत्पादन काढलं मला ककडीचं?
सव्वीस टन काकडी निघाले, सव्वीस टन काक देशी वाहन.
सव्वीस टन ककडी काढली आणि ते पण देशी वाणाची सर.
आणि सगळ्यात महत्वाचं त्यातलं रेकॉर्ड कुठलं झालं असेल तर शहाण्णव तोडे केले होते सलग. शहाण्णव दिवस मी काकडी तोडलेली होती, शहाण्णव तोडे केलेले होते.
शहाण्णव तोडे,
तीन महिने.
तीन महिने काकडी मी दररोज तोडले
शहाण्णव तोडे म्हणजे आपण आजपर्यंत कधी ऐकली का हो? कुठल्या तर पिकाची ऐकली का?
होय.
नाही, शहाण्णव तोडे झालेले होते.
म्हणजे हे विक्रमी उत्पादन म्हणावं लागेल सर.
आणि दुसरी गोष्ट, मला ते अजूनही वेल काढायला ज्यावेळेला शहाण्णव तोड्यानंतर सुरुवात केली, वेल काढायला चालू केल्यानंतर त्याच्या पुढे तोडायला लावलं होतं, राहिलेलं माल तोडा म्हणून, त्यावेळेला सव्वा दोनशे किलो माल निघाला होता.
हम्म. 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 जे म्हणजे सोडून दिलेलं प्लॉटचं
हा, त्याचं वर्धापन दिन झाला असता, शंभर दिवस पूर्ण झाले असते सहजच, पण ते काय झालं, मला ती प्लॉट काढून लगेच दुसरीकडे करायचं होतं, बाकीचं जरा प्लॅनिंग चुकते म्हणताना जरा गडबडीनं काढून टाक.
झाले असते. हां, गडबडीनं आपण ते काढलेलं होतं.
हा
बर साहेब, बरेच शेतकरी म्हणतात की शेती सध्या परवडत नाही, हे खर्चिक झाली शेती, त्याबद्दल तुमचं मत काय?
खर्चिक झाली. सगळ्यात महत्वाचं काय, शेतकऱ्याला बाबत असणारं अज्ञान, जे वेगवेगळ्या पद्धतीची पिकं आहेत किंवा मार्केटचे चढ उतार आहेत.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, एस सी टी सारखे चांगले रिझल्ट देणारे जे आपल्याला टेक्नॉलॉजी आहे, त्या टेक्नॉलॉजीबद्दल लोकांना माहिती नाही आहे.
टेक्नॉलॉजी. हम्म. हम्म.
त्याच पद्धतीने ड्रीप इरिगेशन सारखे सिस्टीम, ह्या सगळ्या सिस्टीम लोकांना माहीत नाही.
हम्म.
आणि ह्या पद्धतीने व्यापारी शेती जर करत गेलो तर परवडायला काहीच अडचण नाही, होत जाईल.
आहे का नाही?
आणि तरुण वर्गाने निश्चितच याच्यामध्ये उतरावं असं मला.
हम्म.
गडी तर आमचा म्हणत होता की काय राख आणून टाकायला आलाय, बेसल टाकत असताना टाकायला लावलं मल्चिंग उचलून, अर्धा माणसं होती मल्चिंग उचलून टाकत होता, ह्या राखानं काय पिकणार.
हम्म. बर. हा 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 बर.
आणि परत परत म्हणाला राखत लई ताकद दिसते या.
हा बर.
मग काय
काय वाटतंय तुम्हाला आता? अगोदर कसं वाटत होतं?
काहीतरी फुफटा वाटत होता, पण राग टाकून आठवडा बरा एवढं भल काढलं
ह्यात काय
आहे का नाही?
तर हाय.
म्हणजे ताकद आहे का नाही त्यात? क्या बडा तो दम बडा,
बरोबर बरोबर.
दमबाडा. हा, आम्ही येताना तेच बोलत आलो, दम टाकणारच शेती हे आहे, एस सी टी वापरणार काम नाही
आहे का नाही? हा, ही शेती येड्यागाबाळ्याची, रामसर काय म्हणते, येड्यागाबाळ्याची शेती नाही, येड्यागाबाळ्याने शेतीच करू नये.
नाही. आणि खरोखर चमत्कार आहे याच्यात, खरोखर चमत्कार आहे.
चमत्कार.
ते म्हणतात राम सर, तसं खरोखरच चमत्कार आहे यामध्ये.
हा, आणि हा चमत्कार प्रत्येकाच्या शेतात जर घडला, हरित क्रांती झाल्याशिवाय
हो, आणि शेतकरी सुखी समाधानी होईल.
आहे का आता शेतकरी समाधानी आहे का?
हे वापरलं तर होणार, ते सुखी होणार येणार.
हो ना. जे कोण वापरणार त्याच्या घरात लक्ष्मी येणार आणि नांदणार.
आज आम्ही टाकायला लागलोय, ते म्हणते ते काय टाकायला लागले, अशी जाण्या रस्त्याने रस्त्यावरचं रान आहे.
हा, इतिहास कोणी घडवला माहितीये का साहेब?
हा.
वेड्या लोकांनीच इतिहास घडवला.
<laughs>
आपल्याला जे कोणी येडं म्हणलं ते इतिहास घडवतो म्हणजे घडवतो. युट्यूबला व्हिडिओ साहेब कोणाचे येतात हो? ज्यांनी विक्रमी उत्पादन काढलं त्यांचं येतं, आहे का नाही?
होय वे होय.
बघितले असतील तुम्ही व्हिडिओ बघता का सर?
हो, भरपूर फार भेटलेत म्हणून तर पूर्ण एक हजारो हे भेटले.
किती बघ किती बघितले व्हिडिओ? बघितले.
होय,
जसं व्हिडिओमध्ये दिसतंय तसं इथं आहे का नाही? हो, प्रॅक्टिकल आहे.
हो हो आहे आहे.
ए राहुल इकडे इकडे.
बऱ्यापैकी शेतकरी काय म्हणतात साहेब की युट्यूबला जे व्हिडिओ येतात ते फेक व्हिडिओ असतात, सगळे पैसे देऊन करतात. आता एवढे शेतकरी, आपण सगळे शेतकरी,
आता हे पीक काय पीक आहे, फेक आहे का?
माणूस खोटं बोललो हो, पीक काय खोटं बोलणार आहे का?
हे पीक खोटं बोलत नाही.
पीक पीक खोटं बोलते का?
नाहीच की
साहेब आत्ता येताना मला म्हटलं हे काय वापरून ऊस येणार आहे?
हा
इथे येतो.
मी म्हटलं पुढं एक महिन्याने या माझ्याकडं बघा म्हटलं त्यांना.
हा, एका महिन्यात सगळं चित्र सगळं बदललेलं असेल.
हो, मी याच्या आधी आता एक तेरा पोती ते वापरून हे केलेलं आहे.
बर हा
एक नंबर ऊस आहे. आता भरणीला आले, आता भरणीला डोस टाकायला लावली.
बर
एक नंबर ऊस आहे.
सुरुवातीला आम्ही खुळ्यात काढलेला, काय करायला हे काय एवढा खर्च करून म्हणजे हे रासायनिक एवढं ते एन पी के टाकलं तर चांगल्या प्रकारे उत्पादन दिलं असेल.
बर, शक्य नाही
पण नंतर ना बघितल्यानंतर फरक खरोखर जाणवले.
जाणवते.
हं.
बर,
या प्लॉटला तर एकदम जबरदस्त रिझल्ट आहे.
नाही ह्यांनी साहेबांनी जे आज पण जे काही उत्पादन काढली ती सगळं अगदी रेकॉर्ड. आता देशी काकडी साहेबांनी सव्वीस टन काढली आणि किती तोडे केले साहेब?
होय होय.
शहाण्णव तोडे.
नाही, आम्ही बघितलंय स्वतः.
मी स्वतः बघितले आहे की नाही?
प्लॉट चांगला होता, प्लॉट चांगला होता, माल क्वालिटी आहे ना, ते एक नंबर क्वालिटी निघत होते.
आणि एक ह्यांच हां काकडी तुम्ही खाल्ली का साहेब? आता टेस्ट कशी आहे?
होय, आम्ही रोज खातोय काकडी, एक नंबर आहे.
मार्केटची जी काकडी आहे त्यात आणि ह्यात काय बदल आहे का?
होय, काकडी एक नंबर जाते, काही विषयच नाही.
नाही. तर पान किंवा एक तर शेंग कुठली कमजोर आहे का?
नाही, अं, पहिल्यापासून याची ग्रोथ आहे ना, अं, तर उन्हात असं बघितलं ना तर बाकीची पिकं आता कसं आहे, दहा अकरा वाजल्यापासून ते दोन तीन वाजेपर्यंत आहे ना, ससून पिकं कसं असतात, अं, मान टाकलेले दिसत, एकदम अं, चकाकत होतं असं अक्षरशः, ते तेल चमकत होतं, जबरदस्त दिसत होतं.
हम्म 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 मान टाकतात. हां, तेल लावल्या का चमकते आहे ना?
पानाची रुंदी सुरुवातीला बनारस पान असते तसं झालेलं होतं.
होय होय. ही काकडी तर सुरुवातीचे पंचवीस तीस दिवस मला वाटतंय काकडी एकदम म्हणजे कमी अं, प- तुटाळ झाले होते, पण नंतर ना पूर्ण भरूनच गेले सगळे त्या महिनाभरात.
हां हां, आता पाय ठेवायला सुद्धा आता आपण आत येताना सुद्धा अगदी विचारपूर्वक आत येतोय, म्हणजे कुठं पाय ठेवायला जागा राहिलेली नाही.
पेस्टिसाइड. होय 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 पूर्ण.
पण तुमच्या बंधुराजांनी जे केले धाडस केले आहे का नाही, त्यात सराबांना पण नावं ठेवत होते लोक शेतकरी, तुम्ही पण नावं ठेवत असालच आहे का नाही?
हां. होय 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 ठेवतो.
अगोदरची तुमची प्रतिक्रिया काय होती आणि आताची प्रतिक्रिया काय आहे?
पण अं, तुम्हाला सांगतो, ह्याच्या आधी काकडीचं पीक घेतलेलं, एकही पान नव्हतं त्याला, पण रोज दोन अडीचशे किलो माल निघत होता.
बर बर,
शेवटी शेवटी
शेव शेवटी एक महिना तसा प्लॉट काढला, एक महिना एकही पान राहिलेलं नाही, पण दोन अडीचशे किलो माल निघायचाच रोजचा.
शेवटी शेवटी बर राहिलेलं नव्हतं तरी सुद्धा उत्पादन काढतच होते रोजचा दररोजचा.
होय.
आणि दर किती होता साहेब त्यावेळेला?
दर त्यावेळी एक नंबर मालाला साठ रुपये.
म्हणजे सहा दोन्ही बारा, म्हणजे किती शंभर किलो चांगला.
एक शंभर किलो चांगला निघत होता त्याच्यामध्ये, त्यानंतर दोन नंबर तीन नंबर असा माल निघत होता.
हां, म्हणजे रेट सुद्धा त्या हिशोबाने होता.
होय.
सा दहा बारा हजार रुपये दररोजचे व्हायचे. किती क्विंटल?
आणि आता जर नुसतं काकडी न करता जर हे जर केलं असतं तर या रानात आत जायचंच काय काम नव्हतं.
आता सुद्धा जाताच येत नाही
आणि आता सुद्धा रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न होणार आहे
आता येतच नाही, पण
आहे की नाही? Record break. आता एका टोकी साहेब ते वजन किती वाटतंय तुम्हाला? तुम्ही एकच टोकी घेतलेल्या हातात.
हे वजन चांगलं दीड पाऊन दोन किलो वाटतंय.
हां, जास्त निघेल आहे का नाही?
शेंग एक किलोला जास्त निघेल बघा.
आरामात.
शेंगा साहेब तुम्हाला हाय अशा मोजता येतील का हो?
नाही, शक्य नाही.
सहजासहजी मोजणं शक्य नाही.
तुम्हाला.
एक नंबर आहे पीक.
हां
आणि खोळ्यात काढलं होतं आम्ही यांना, म्हणजे हे का काळी राखाण घालायला काय काय आहे.
हां हां हां. आणि एवढ्यानं काय होतंय ती वैदिकची एवढी एवढी पुढे आहेत ते, त्यानं काय होते?
हां,
बर,
पण आता बघितलं की समाधान वाटतं.
समाधान वाटतंय तुम्हाला पण करायला उत्साह येतोय का साहेब?
होय,
बर,
चालू केले करायला त्यांनी, वापरायला चालू केलं.
वापरायला चालू केले? किती एकर शेती आहे साहेब आपली?
ते तीन एकर आहे.
सगळ्या शेतीला वापरायला चालू केले?
नाही नाही, एक अर्धा एकरला वापरले.
ट्रायल चालू आहे आता, अभ्यास चालू आहे. ठीक आहे ठीक आहे. तर सर आपल्या भागात जे काही शेतकरी आहेत, भाजीपाला असू दे, ऊस शेतकरी असू दे, त्यांना तुम्ही संदेश काय द्याल?
काय नाही, एस सी टी वापरावं.
हम्म यासाठी वैदिक.
एस सी टी म्हणजे एक पद्धत वैदिक, एस सी टी वैदिकच वापरावं.
हां
अतिशय चांगले रिझल्ट आहेत. पाण्याचा ताण असेल, त्यानंतर तुमचं नैसर्गिक आपत्ती आता फार मोठे आहेत, ऊन पाऊस वारा हे काय त्या पद्धत हां झाले.
हम्म. दिवसात तीन ऋतू झाले साहेब आता. आधी कसं व्हायचे, वर्षात तीन ऋतू व्हायचे, आता दिवसात तीन ऋतू झालेत.
हम्म. हां,
सकाळी दैवार पडते म्हणजे धुकं पडतंय म्हणजे त्यात पाऊसच आहे, पावसाचे थेंब असतात.
पाऊसाचं बरोबर बरोबर.
रात्री थंडी वाजते आणि दिवसभर चरचरीत ऊन असते.
हम्म हम्म चरचरीत.
दिवसात तीन ऋतू आणि हे असले चांगलं हेल्दी पीक म्हणजे काय हो.
हम्म. एस सी टी जर वापरलं तर सगळेजण त्यातून मुक्त व्हाल का.
हां
आणि आज या ठिकाणी मला उभारून अगदी उत्साहानं बोलू वाटतंय का, तर सगळ्यांनी वापरावं, सगळ्यांच्या जीवनामध्ये अशा पद्धतीनं आनंद निर्माण व्हावा, सगळ्यांची शेती फुलावी.
हां आनंद हां
राम सरांच्या कृपेनं एस सी टीनं वैदिकनं ह्या सगळ्या गोष्टी शंभर टक्के होऊन जातील ह्याचा आत्मविश्वास भरारी येईल.
आणि भरारी घेतलेली आहे आता सध्या नाही का? प्रत्येक जेणे कोण वापरेल त्याच्या अगदी घरी लक्ष्मी नांदते, विक्रमी उत्पादन येते.
हां, हो हो, शंभर टक्के शंभर टक्के हो.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं सर?
मार्गदर्शन आमचे महावीरांना आहेत, त्यानंतर रोहन माने साहेब आहेत आमचे हे जे नागठांचे, त्यानंतर पवार साहेब आहेत वसगडेचे, कुलकर्णी साहेब आहेत.
हां बर, नागठांचे. बर, पवार साहेब आहेत, कुलकर्णी साहेब आहेत. पवार साहेब नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर,
नमस्कार. संपत विठ्ठल पवार, मुक्काम पोस्ट ओसडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर सांगा सर.
नव्याण्णव साठ एक्क्याण्णव एकवीस झिरो नऊ.
हां सर.
थोडक्यात ह्या माध्यमातून, एन सी टीच्या माध्यमातून पंचवीस वर्षापूर्वी जो जमिनीमध्ये कर्ब होता, सेंद्रिय कर्ब जो होता, त्याची जी म्हणजे अनुभूती आम्ही त्यावेळेला घेतली, कार ज्वारीच्या बाबतीत म्हणा, वांग्याच्या बाबतीत म्हणा किंवा काकडीच्या बाबतीत म्हणा, तीच अनुभूती पंचवीस वर्षापूर्वीची जी काही शेती होती ती या शेतीचा अनुभव आता एस सी टीमुळे आम्हाला ह्या घेवड्याच्या माध्यमातून आलेला आहे.
हां, सेंद्रिय कर्ब होता. हां बरोबर आहे. हां हां, यासाठी वैदिकमुळे आता याचा बघायला मिळायला लागलाय.
हा बघायला मिळालेला आहे, आमचं नशीब आहे म्हणतो आम्ही. आणि राम सरासारख्या एक पंढरपूरचे विठ्ठल महाराज असं आम्ही समजतोय आणि त्यांनीच नाही तर आम्हाला एक आमच्याकडे वरदहस्त ठेवलेला आहे उपकाराचा, की बाबा त्यांनी हे प्रत्येक हे सगळे हे तयार करून देऊन म्हणजे प्रत्येक रूट न्यूट्री मायको किंवा तुम्हाला सांगतो हे R N P H formula त्यांनी जो काय सांगितला सरांनी, म्हणजे तो पूर्ण वैदिक मधला आहे आणि सॉईल चार्जर म्हणजे हे सगळ्यांचा मालकच आहे असं आम्ही समजतोय.
हां हां, जे प्रोडक्ट आहेत, हां, health paste, R N P H formula जे आहे. हां हम्म. बरं बरं बरं, बरोबर आहे.
आणि एवढं मला काही ह्याच्यामध्ये जास्त सांगायचं नाही, काय नाही. आणि ह्याच्यापेक्षा उत्तरोत्तर नाही तर ह्या ॲग्रीमध्ये फार मोठी प्रगती होत जाणार आहे हे निश्चित आहे.
निश्चित आहे. काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे, आहे का नाही?
रेगच आहे. हो सर.
आणि आता ह्याच्या पलीकडचं आपल्याकडे आता शिलाजीत ट्रीटमेंट म्हणून एक येते, म्हणजे आर एन पेज फॉर्म्युला जे आपण बेसलमध्ये देतोय, तसंच आपल्याला तुम्ही जे म्हणाल आता बे पेपर वर्क करून घालणं शक्य नाही, त्या पलीकडे आपल्याकडे शिलाजीत ट्रीटमेंट जी आलेली आहे ती सुद्धा मी तुम्हाला सगळ्यांना समजून सांगतो.
बरं. हा. ठीक आहे, सांगा.
ती जर ट्रीटमेंट केली ह्याच्या पलीकडचे अजून विलक्षण रिझल्ट आपल्याला बघायला मिळणार. Okay, thank you, best of luck sir.
Thank you.